हे हॅलो गाईज, कशा आहात? होप मजेत असाल. तर स्वागत आहे तुमचं आजच्या व्हिडिओमध्ये. तर भरपूर दिवसांनी फायनली आता व्हिडिओ यायला चालू होतील, कारण की माझ्या बहिणीचं लग्न झालं आहे आता. मस्त आम्ही गाव वगैरे फिरून आलो आहे. गावाकडे तुम्ही मे बी इंस्टाला आमचे व्हिडिओ फोटो बघितलेच असतात. शेताबितात फिरले, तर चांगल्या पद्धतीने लग्न वगैरे पण झाले. तर आता फायनली आता आम्ही आमच्या घरी आलो आहे. तर तुम्हाला डेली ब्लॉग बघायला भेटतील आणि तुम्हाला पण कोणते ब्लॉग बघायचे असतील नक्कीच कमेंट करून सांगा. आणि नॉर्मली आत्ता जे ब्लॉग टाकतोय त्याच्यावरती पण कमेंट करून सांगा की कसे वाटतात व्हिडिओ. तर आजचा जो व्हिडिओ आहे आजचा, तर सोनं भरपूर महाग झालं आहे. तर म्हणजे माझ्या डोक्यात एक खरं खरं सांगतो, म्हणजे मला मे बी दोन एक वर्ष झाले एक अंगठी आवडायची, भरपूर आवडायची. म्हणजे मला नाही, ज्या टायमाला पण मी सोनारच्या दुकानात जायचो, मला असे बघितलं की असं वाटायचं की मी कधी हिला घेऊन देतोय, कधी हिला घेऊन देतोय. खरं तर मला तिला ती गिफ्ट द्यायची होती, पण तसं काही झालंच नाही एवढ्या दिवसामध्ये. तर आत्तामध्ये म्हणजे माझ्या बहिणीचं लग्न होतं, तर आम्ही असं सोनारच्या दुकानात गेलो आणि माझ्याकडे थोडेफार पैसे होते आणि ती पण माझ्यासोबत होती. तर खास माझ्यासाठी काहीतरी करायला गेलो होतो, पण तसं काही झालं नाही आहे. मी तिला करून द्या म्हणजे मला करायच्या आधी मी तिला म्हटलं की नको, मला तुझ्यासाठी जे घ्यायचं आहे तू तू घे. म्हणजे ती म्हणत होती की तुम्ही करा, तुम्हाला मला म्हणजे मला भरपूर सारे हौस असं नाही का सोनं घालायची. तर ती मला म्हणत होती की तुम्ही तुमच्यासाठी करा काहीतरी, पण तसं काही झालं नाही. मला भरपूर दिवस झाले एक अंगठी आवडत होती आणि मी तिला गिफ्ट देणार होतो, पण तसं काही गिफ्ट द्यायचं झालं नाही आहे. तर मी तुम्हाला दाखवतो ती अंगठी कशी आहे आणि माझ्या डोक्यात आहे म्हणजे नाही का, म्हणजे ती पोरगी माझ्यासाठी तिचं घरदार सोडून आली आणि मी तिचे सगळे स्वप्न पूर्ण करणार, हे तर माझ्या डोक्यात आहे पहिल्यापासून. त्यामुळं कधी पण मी कुठली पण वस्तू घ्यायला गेल्यानंतर मला जर तिच्यासाठी कुठली गोष्ट आवडली तर मी माझं ठेवून मी तिच्यासाठी 100% घेतो आणि खरंच घेतो. तर आता मी तुम्हाला ती अंगठी दाखवतो कशी आहे. होप तुम्हाला पण डिझाईन आवडेल. जर तुम्हाला सुद्धा घ्यायची असतील तर मला कमेंट करा, मी तुम्हाला सांगेन कुठनं घेतली. मी दाखवतो तुम्हाला, एक मिनटं थांबा. भरपूर चांगली अशी नाही का एकदम, म्हणजे थोडीशी जर भविष्यात कधी मोडायला गेलो तर 2-3 हजार, दोन एक 1500-2000 रुपये कमी येईल म्हटला तो मला. तर म्हटलं जाऊ द्या 1500-1000 रुपयासाठी, म्हणजे आम्ही पेळे वेळेची बघत होतो, पण तसं काही झालं नाही. तर मी तुम्हाला दाखवतो कशी, थांबा चला मी तुम्हाला जवळून दाखवतो कशी. तर जी अंगठी आपण बघितली होती ती तुला आवडली होती का? म्हणजे
हो, आवडली होती, कारण की हे सारखं बोलायचे की तुला ती अंगठी करायची आहे, म्हणजे त्यांना खूप आवडायची. हे सारखं तिथं दुकानात गेले त्या सोन्याच्या इथं, तर ती अंगठी नेहमी मला घालायला लावायचे. आणि फायनली मी ह्यांना म्हटलं होतं की तुमच्यासाठी करा, पण हे म्हणले नाही तुझ्यासाठी कर. मग त्यांनी
तू घातलं काय आणि मी घातलं काय सेमच आहे, पण माझ्यापेक्षा जास्त तिच्या हातात अंगठ्या सूट करतात. आता माझ्याकडे पण एक अंगठी आहे बघा, दाखवतो मी तुम्हाला कशी आहे टाका. तर मी विचार नाही केला, त्यामुळे मी तिला घेऊन टाकले. तर मी तुम्हाला दाखवतो, दाखव बरं जरा अंगठी.
तर ही अशी अंगठी आहे.
खूप सुंदर, खूप सुंदर. आणि हिच्या हातात पण छान दिसते ती. गोऱ्या माणस म्हणजे ज्या जे गोऱ्या हात आहेत ना त्याला खूप छान दिसते.
असं काय नाही आहे, एवढे पण गोरे नाही आहे पण
हे बघा, पण दिसतात चांगले नाही का? कशी वाटते? थोडीशी हॅवी आहे नाही का, आणि छान दिसते. ह्यात ठेवून दाखव परत एकदा. तर मला जे आवडलं होतं ते तिला मी म्हणजे मी म्हटलं मागाशी पण. हे बघा, छान आहे ना?
हो,
असे अख्खे डायमंड आहेत साईडला नाही का?
सुंदर अंगठी आहे, छान आहे आणि आवडली होती म्हणून केली.
बघा ना कशी एकदम दाखव. तर अजून भरपूर साऱ्या अंगठ्या हिला करणार आहे मी, हिला सोन्याने भरवणार आहे माझ्याकडे पैसे आल्यावरती. काय झालं?
काय नाही, म्हणजे मी घातली होती ही अंगठी.
घातली होती तर मी तिला काढायला लावली. तर ही किती सुंदर दिसते ना. त्यातला जो डायमंड आहे तो भारी आहे आणि साईडने पण असे अख्खे डायमंड आहेत. <coughs> हे बघा.
तरी अंगठी म्हणजे तुम्ही बघू शकता, तुम्हाला क्लिअर दिसते का नाही, ह्यात दिसत असेल मे बी. खूप छान अंगठी आणि तिथे छान छान कलेक्शन होतं, पण ही अंगठी घेतली आम्ही कारण की खूप दिवस झाले यांना आवडली होती, मग फायनली घेतली आम्ही. तर कशी वाटते नक्की सांगा कमेंटमध्ये, तुम्हाला आवडली का, डिझाईन कशी वाटते. तर सगळ्यांवर मॅच होती. म्हणजे आता मी तर मोस्टली म्हणजे आपण बाहेर जाताना साडी वगैरे घालते किंवा ड्रेस वगैरे, तर सगळ्यांवर ही मॅच होती, त्यामुळे मी अशी केली. अजून पण होत्या तिथे डिझाईन, पण ही ह्यांना खूप आधीपासून आवडत होती, त्यामुळे हीच केली मी. तर कशी वाटते नक्की सांगा.
हो, मला ही आवडली आणि मी म्हटलं हिला घे म्हणून. तर काय, ज्या टायमाला पैसे कमी पडतील त्या टायमाला परत मोडून टाकायची. तसं होत नाही, हिच्या वस्तू ही मला मोडून देत नाही. <laughs> हिच्या वस्तू ही मला मोडून देत नाही.
मला एकदा केलेली, म्हणजे मला सोनं मोस्टली मोडू नाही वाटत,
ही पण मी केली होती बघा, ही पण घालवर त्या बॉटल.
म्हणजे मला खरं तर नाहीच आवडत.
अजून एक होती अशी भगवेडा ह्याची, पण ती आम्ही ठेवून टाकली आहे ना, मोडली ती पण मला वाटते कशात तरी.
ती खूप पातळ होती, तुटली होती, म्हणजे ती तिचा खालचा जो भाग होता तो खूप पातळ असल्यामुळे ती तुटली अंगठी.
हां.
त्यामुळे आता केली तर खालचा नेहमी भाग जो असतो तो जाड करायचा, जेणेकरून बारीक का असेल अंगठी पण ती तुटत नाही. पण ती तुटली होती खालचा भाग काम करताना.
तर गाईज तुम्हाला कशी वाटली ही अंगठी?
मस्त दिसते नाही बोट. तुमच्या पण हातात चांगली दिसेल, तुम्ही पण घ्या. आणि सोनं भरपूर महाग आहे तरीसुद्धा आम्ही केलेलं आहे, म्हणजे <laughs> असं म्हणू शकता केलेलं आहे. तर कशी वाटली डिझाईन नक्कीच कमेंटमध्ये सांगा. आणि असं समजतो मी आता, असं समजतो की मी गिफ्टच दिली तिला, कारण की भविष्यात मी कधी ना कधी तिला घेणार होतो आणि याच्यानंतर पण घेईल. मला ज्या गोष्टी तिच्यासाठी आवडतात मी नक्कीच तिला घेईल. तरी परत एकदा तिला आवडती का नाही, आवडत होती का नाही मला नाही माहिती, पण मला नक्कीच आवडत होती, तर मी ती दिलेली. तर तुला आवडली ना ती वस्तू?
हा, आवडली नाही.
तर गाईज कसा वाटला व्हिडिओ आणि कशी वाटली ती डिझाईन अंगठीची आणि हिच्या हातात कशी दिसते, आणि तुम्हाला पण चांगली वाटत असेल तर तुम्हीसुद्धा ती डिझाईन दाखवून तुमच्या सोनारकडनं करून घेऊ शकता. तर नक्कीच कमेंटमध्ये सांगा कसा वाटला व्हिडिओ. तर चलो guys, bye bye.
Bye bye.
Bye bye.